नमस्कार मित्रांनो, आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा आपलं इथं स्वागत आहे. ॲक्च्युली खूप दिवस झाले आपल्याला काही कॉन्टेंट मिळत नव्हतं, तर ganpati च्या निमित्ताने आज आपल्याला एक कॉन्टेंट मिळालं आहे. तर ॲक्च्युली कंटेंट असं आहे की ganpati ला आवडणारी जी फुलं आहेत, ओके, तर ती आम्ही शोधण्यासाठी जंगलामध्ये आलेलो आहे. आणि तर शोधण्यासाठी आमच्याबरोबर हे बघा मागे आपण बघताय की आमचे जे पार्टनर आहेत तर ते पण सोबत आलेले आहेत. तर तुम्हाला माहीतच आहे, जर तुम्ही कोकणामध्ये जर बिलॉंग करत असाल तर तुम्हाला माहीत आहे की ganpatiसाठी जे लागणारी आपली तिरड्याची फुलं, ganpatiचे हात किंवा काही ठिकाणी वाट म्हणजे पार्वतीचे की असं हात वगैरे असं असं म्हणतात. आणि तिसरी फुलं जी आहेत रानभेंडीची फुलं आहेत, तर ते आपण इथे शोधण्याचा आपण प्रयत्न करू. आता ॲक्च्युली आम्ही आलोय नवीन ठिकाणी, पण आम्हाला इथे माहीत नाही की ते मिळतील की नाही, पण आपण शोधण्याचा प्रयत्न करू. तर बघूया, आपला हा जो व्हिडिओ आहे तर तुम्ही एंडपर्यंत बघा, नक्कीच तुम्हाला मजा येईल. आता इथे जर बघितलं ना तर ही जी फुलं आहेत ना, तर काहींना म्हणजे त्याच्यामध्ये कन्फ्युजन होतं, पण ही जी फुलं आहेत तर ही तिरड्याची फुलं नाही आहेत, ठीक आहे. मी तुम्हाला तिरड्याची फुलं भेटली ना की मी तुम्हाला सांगतो की ॲक्च्युली तिरड्याची फुलं कशी असतात ती. आणि इकडे जर आपण बघितलं ना तर इकडे मला रानभेंडीची फुलं मला दिसत आहेत. तर हे बघा, दाखवतो मी तुम्हाला. हे बघा, इथे खूप सारी रानभेंडीची फुलं आहेत, पण <laughs> आपल्याला जेवढी लागतील आपण तेवढीच घेऊ. आणि एक मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो की ही फुलं आहेत ना जरा काढताना जरा व्यवस्थित, कारण ह्याच्यामध्ये आहेत ना थोडं असं मुंग्या वगैरे पण असतात, त्यात तुम्हाला चावू पण शकतात. तर काढताना पहिलं ते झाड जे आहे ते ते थोडंसं हलवून घ्या आणि मग त्याच्यानंतर फुलं काढा. बघा, तर आता ॲक्च्युली आपल्याला जी तिरड्याची फुलं हवी आहेत ना तर ती पण जस्ट आपल्याला अजून सध्या एकच झाड दिसले, ठीक आहे. तर ते आपण सध्या काढून घेऊ आणि नंतर एक्स्ट्रा आपण काढण्याचा प्रयत्न करू. तर बघा, मी तुम्हाला दाखवतो, हे बघा, हे आहे हे आहे तिरड्याचं फुल. तर आपण त्याला इथून कट करून घेऊया. हे बघा, तिरड्याचं फुल हे असं असतं. ओके.
चल.
बोलू अरे बच्चा. हा, तिरड्याची भेटायला मला तिरड्याची आणि ते गणपतीचा हात, देवाचे हात. हम्म. पकडा.
देखिए दोस्तों, हम लोग आ गए हैं बहुत ही खतरनाक जंगल में और यहाँ पर
हा.
मैन वर्सेस वाइल्ड का आदमी दिखा है जो कुत्ता खाता है, सब खाता है.
ए बाबा, आजा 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 आजा. थांब, एक मिनिट. चला तिकडे चला. हे बोलू आजा.
ॲक्च्युली काय माहिती आहे, रानभेंडीची फुलं आहेत तर ते आपल्याला खूप मिळाली आणि तिरड्याची फुलं आहेत ना तर ती पण आपल्याला खूप मिळाली. पण आम्हाला थोडीशी शंका होती की आम्ही जे बोलतो गणपतीचे हात तर ते आम्हाला मिळतील की नाही, पण सापडले, देवाच्या कृपेने आम्हाला ते सापडले. तर मी तुम्हाला दाखवतो की हे बघा, हे जे असतात ना हे असे आहेत. तर चला, आता ॲक्च्युली आपल्याला जी फुलं हवी होती ती आपल्याला फुलं तर आता ती मिळालेली आहेत. तर आता आपण एक काम करूया, आपला हा जो ब्लॉग आहे, हा आपला व्हिडिओ आहे तर इथे संपवूया. आणि आपला व्हिडिओ हा जो ब्लॉग आहे तर तो तुम्हाला कसा कसा वाटला आणि जी आपली आता ही जी आपण तीन फुलं जी घेतली तर त्यांच्यामध्ये तुमच्या भागामध्ये त्यांना काय म्हणतात ते तुम्ही आपल्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही पाठवू शकता. आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.